नमस्कार भाइयों और बहनों, मैं आपका दोस्त अमीन सयानी बोल रहा हूँ. गेली 42 वर्षे आपल्या दमदार शैलीने आणि आवाजाने लोकांना रेडिओचे वेड लावणारे अमीन सयानी आता या जगात राहिले नाही. अमीन सयानी यांचे वयाच्या 91व्या वर्षी मुंबईत निधन झाले. त्यांचा मुलगा रजीलने सांगितले की अमीन सयानी यांना मंगळवारी संध्याकाळी हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आले होते, मात्र त्यांना वाचवता आले नाही. गुरुवारी वडिलांचे अंत्यसंस्कार होणार असल्याचे रजील यांनी सांगितले. अमीन सयानी यांनी 1952 ते 1994 या काळात गीतमाला हा रेडिओ शो होस्ट केला होता. अमीन सयानी यांच्यामुळे या रेडिओ शोला देशभर लोकप्रियता मिळाली होती. पीएम मोदी म्हणाले, अमीन सयानी यांनी भारतीय प्रसारणात क्रांती आणली. अमीन सयानी यांच्या निधनावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. त्यांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिले की अमीन सयानी जी यांच्या सोनेरी आवाजात सौंदर्य आणि उबदारपणा होता, ज्यामुळे त्यांना अनेक पिढ्यांमधील लोकांशी जोडले गेले. आपल्या कार्याद्वारे त्यांनी भारतीय प्रसारणाच्या जगात क्रांती घडवून आणली आणि आपल्या श्रोत्यांशी एक विशेष बंध निर्माण केला. त्यांच्या जाण्याने मला दुःख झाले आहे. त्यांच्या कुटुंबियांना, प्रियजनांना आणि सर्व रेडिओ प्रेमींच्या दुःखात मी सहभागी आहे. त्याच्या आत्म्याला शांती लाभो.